हा अर्जुनाचा हा प्रश्न ऐकून भगवान कृष्णसुद्धा मनातून अतिशय प्रसन्न झालेले आहेत. गुरुंना कसं विचारावं हे जर शिकायचं असेल तर त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे अर्जुन आहे. तो भगवान कृष्णाला युद्धभूमीवर असे वेगवेगळे प्रश्न विचारतोय. भगवान कृष्णाने आपलं ध्येय सोडलेलं नाही, त्याला धनुर्धारी अर्जुनाला युद्ध करायला लावायचंच आहे आणि इकडे त्याला ज्ञान पण द्यायचं आहे. का त्याचं ते मिठास बोलणं, भुरळ पाडणार बोलणं आणि गुरूंबद्दलची जी आदब ही आपण सगळ्यांनी शिकलं पाहिजे. गुरूंकडून शिकायचं असेल.